अ, बावनकुळे साहेब, अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी आपली रात्री प्रदीर्घ भेट झाल्याची माहिती आहे.
माननीय जयंतराव पाटील साहेब काल अ, सांगली जिल्ह्यातील आणि काही त्यांच्या मतदारसंघातील चौदा पंधरा विषयाचे निवेदनं आणि काही महसुली खा खात्याच्या संबंधाने एक दोन बैठका घ्याव्या लागतील अ, असे काही प्रकरणं होते. अ, त्यांनी सर्व विषय माझ्यासमोर मांडले. माननीय विखे पाटीलजी सुद्धा माझ्यासोबत होते आणि त्यांनी त्यांच्या सांगली जिल्ह्यातल्या विकास कामाबद्दल खूप वेळ चर्चा केली. मी त्यांना आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी सांगलीची आणि या चौदाही समस्याची बैठक माझ्या दालनात लावणार आहे.
अ, केव्हा ही भेट झाली, किती वाजता झाली? कारण वेगवेगळे तर्कवितर्क, रात्री उशिरा पण भेट झाली असं म्हटलं जात आहे आणि राजकीय
काल साडे काल रात्री सायंकाळी साडेआठ नऊ वाजता बी फाईव्ह बंगल्यावर, अधिकृत बंगल्यावर भेट झाली आणि माझ्या घरी तर चार पाचशे लोक त्यावेळी भेट झाली तेव्हा होते. ते अधिकृत अ, माझा वेळ घेऊन आले होते आणि त्यामुळं काही ती अ, राजकीय भेट नव्हती. कुठलीही राजकीय चर्चा सुरू झाली झाली नाही, केवळ विकासाची चर्चा झाली. जयंत पाटील साहेबांनी दिलेले चौदाही मुद्दे हे महत्त्वाचे होते, मी ते मार्गी लावणार आहे.
अ, जे-
बावनकुळे साहेब, आपला इतका राजकीय अनुभव आहे, आपल्याला काय वाटतं त्यांच्या पक्षामध्ये त्यांचं काय भविष्य आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, त्यांनी काल काही राजकीय चर्चा केली नाही आणि मी जयंतराव पाटील साहेबांच्या राजकीय भविष्याबद्दल बोलणे इतका मोठा भी नहीं है.
सर, हिंदी में बताइए, जयंत पाटिल के साथ आपकी मुलाकात हुई है, कल रात को लंबी बातचीत हुई, ऐसी भी बताया जा रहा है.
देखिए, जयंतराव पाटिल जी अ, जो राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार जी के पार्टी के अध्यक्ष हैं, वो कल रात को साढ़े आठ नौ बजे अ, मेरा समय लेकर आए थे. माननीय विखे पाटिल जी, मैं साथ में हमने बैठकर जो उनके विधानसभा में और उनके ज़िले में, सांगली ज़िले में चौदह पंद्रह समस्या है, जिसमें कुछ शासकीय बैठक की ज़रूरत है, कुछ डेवलपमेंट के वर्क से जो मेरे रेवेन्यू डिपार्टमेंट के अंडर आते हैं, तो मुझे लगता है कि अ, वो सारे काम मैंने कहा है उनको कि अधिवेशन में पूरा करेंगे और अ, पूरी अ, विकास के काम पे चर्चा हुई, कोई भी पॉलिटिकल चर्चा नहीं हुई.
बावनकुळे साहेब, पुण्यातील खेडमध्ये एका अनधिकृत रिसॉर्टवर महसूल विभागाचे काही अधिकारी पार्टी करतानाचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. यावर महसूल विभाग काही कारवाई करणार का, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे.
मला काल अ, रात्री समजलं, आज सकाळी मी ते बघितलं आहे. अ, आमचे काही महसुली उप उपजिल्हाधिकारी, काही तहसीलदार त्या पार्टीमध्ये होते.
तो रिसॉर्ट अनधिकृत आहे असा प्राथमिक अहवाल आहे. जिल्हाधिकाऱ्याला मी संपूर्ण माहिती मागितली आहे. जिल्हाधिकाऱ्याचा रिपोर्ट आल्यावर त्यावर योग्य कारवाई आम्ही करणार आहोत.
सर, ॲग्रीस्टेक एक योजना महसूल विभागाचे कर्मचारी पण काम करतात, मात्र अनेक ठिकाणी ग्रामविकासाचे विभागाचे कर्मचारी आणि महसुली कर्मचारी समन्वय होत नाहीये. वर्ध्यामध्ये तर काम बंद आंदोलन तलाठ्यांनी सुरू केलेलं आहे.
समन्वयाने करायचं आहे, ग्रामविकास आणि महसूलनी करायचं आहे. ॲग्रीस्टॅक म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला एक कोड द्यायचा आहे, जे त्यांना बारकोड मिळणार आहे. त्या कोडवर त्यांना संपूर्ण केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या संपूर्ण योजना त्या ठिकाणी शेतकऱ्याला ऑनलाईन मिळणार आहे. त्यामुळे ॲग्रीस्टॅक यावर संपूर्ण त्यांची माहिती असणार आहे शेतकऱ्याची आणि अत्यंत महत्त्वाचा उपक्रम केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा आहे. जर काही लोकांनी काम बंद आंदोलन केलं असेल तर ते मी तपासेल, पण या राज्यातल्या शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकमध्ये आणणे अत्यंत महत्त्वाचं आहे.
तलाठ्यांचं म्हणणं आहे की वरिष्ठ अधिकारी खूप प्रेशर आणत आहे त्यांच्यावर हे काम करून घेण्यासाठी, म्हणून तो काम बंद.
नाही, कामच आहे ना, सरकारचं कामच आहे, करावंच लागणार आहे. कारण केंद्र सरकार, राज्य सरकारने ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जसं आधार कार्ड आहे त्या पद्धतीचे कार्ड आहे आणि हे कार्ड जर प्रत्येक शेतकऱ्याकडे त्याची नोंदणीकृत कार्ड असेल तर सर्व योजना आपल्याला ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून देता येतं.
दिल्लीमध्ये आज कॅगचा बहुप्रतीक्षित रिपोर्ट पहिल्याच दिवशी सादर झाला आहे विधानसभेत आणि मोठ्या घोटाळ्याचे त्याच्यामध्ये खुलासे किंवा दावे केले जात आहे भाजपकडून.
अडीच हजार कोटी रुपयाचा वर दारू घोटाळा हा केजरीवालनी केला यापूर्वीच आपल्याला माहिती आहे, पण आज खराखुरा रिपोर्ट कॅगचा रिपोर्ट आला आहे, ज्यामध्ये चुकीच्या पद्धतीने परवाने वाटप करणे, चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी गोरखधंदा करणे, म्हणजे अवैध जो आपला हा दारू घोटाळा आहे, अवैध पद्धतीने पैसा जमा करण्याकरता केजरीवालनी केलेला हा घोटाळा आहे आणि हा घोटाळा अडीच हजार कोटीच्या वर आहे आणि या घोटाळ्यामध्ये स्वतः केजरीवाल इन्व्हॉल्व आहे, त्यांचा पक्ष इन्व्हॉल्व आहे आणि त्यामुळं कॅगच्या रिपोर्टवर केंद्र सरकारने पुढची कारवाई केली पाहिजे. जे घोटाळेबाज आहे त्यांना जेरबंद केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर, दिल्ली में कैग का रिपोर्ट पेश हुआ है विधान भवन में, कैसे देखते हैं, क्या कहेंगे?
केजरीवाल ने, उनकी सरकार ने ढाई हजार करोड़ रुपए के ऊपर भ्रष्टाचार किया है। लीकर में लीकर में अवैध रूप से लाइसेंस बांटे गए, लीकर्स में अवैध रूप से डुप्लीकेट दारू बनाई गई, बहुत से उसमें अवैध व्यवसाय किए गए हैं। तो ये केजरीवाल सरकार का पहला भ्रष्टाचार का रिपोर्ट है. ऐसा भ्रष्टाचार उन्होंने गरीबों के नाम से बहुत किया है. आगे आगे जैसी सरकार चलेगी, केजरीवाल ने किए हुए भ्रष्टाचार सामने आएंगे. केजरीवाल की सरकार भ्रष्टाचारी सरकार थी, इस वजह से वहाँ की जनता ने वो सरकार उखाड़ के फेंकी है. हमारी सरकार जो आई है वो निश्चित रूप से केजरीवाल के सारे भ्रष्टाचार निकालेगी और कड़ी कार्रवाई उनके ऊपर करेगी.
शक्तीपीठ हायवे संदर्भात काय सांगाल सर?
आपण पाहिलं यापूर्वी स्पीडमध्ये क- काम झालं. आता अ, निवडणुकीनंतर पुन्हा एकदा डिमार्केशन जे आहे ते सुरू झालं. डिमार्केशन विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी थांबवण्यात आलं होतं. वर्धा, यवतमाळ दोन ठिकाणी डिमार्केशन सुरू झालेलं आहे. दगड लावणं सुरू झालं एम एस आर डी सीचं. महसूल मंत्री तुम्ही आहात आणि वेगानं काम आता जमीन संपादनाचं सुरू होईल पुढच्या महिन्यात.
भूसंपादन अ, या भागाचा मंत्री म्हणून, या विभागाचा मंत्री म्हणून ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्या अडचणी आहेत त्या शेतकऱ्याच्या अडचणी आम्ही दुरुस्त करू, दूर करू. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग झाला तर संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र, जसं समृद्धी महामार्गाने चित्र बदललं तर शक्तिपीठ महामार्गाने संपूर्ण चित्र बदलणार आहे. काही जर शेतकऱ्याच्या अडचणी असेल तर सरकार सोडवेल. अ, हा मार्ग होणे हे महत्त्वाचं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.